नमस्कार मित्रांनो, कसे काय सगळे मजेत ना? मजेतच राहा. काल हळद झाली आहे छोट्याची, आज लग्न आहे. सगळी लग्नाची तयारी चालू आहे. आम्ही आलेलो आहे सकाळच, दाखवतो आता सगळी तयारी चालू आहे काय काय ते. जातो आतमध्ये घरात. हे कालचे हल्दीचे डीजे वगैरे काढतात आता. गडबड चालू आहे सगळी. जेवायला वाढतात आता. नवरदेव आहे इकडे, ती आरती वगैरे झाली आता. सगळी गडबड चालू आहे सगळ्यांची. त्या आतमध्ये पण गडबडच आहे. तलवार सजवत आहेत नवऱ्याची.
अरे ते लगेच सुकतं पागल, ते लगेच सुकतं.
तलवार सजवत आहेत.
ते का कापतेस ते बाहेर ना पण आहे.
टोकणं गेलो बाहेर. मित्रांनो, आला आता हॉलच्या इकडे. सगळा बघा हॉलचा डेकोरेशन आहे इकडे. इकडेच घराच्या खालती ग्राउंड आहे ना, तिकडे गेलं नाही सगळा हॉलचा डेकोरेशन वगैरे. आता नवरी पण आली आता. हय, हात जाऊया, दाखवतो तुम्हाला. या बघा कसं केलं नाही स्टेज आहे लग्नाचं. तिकडे नवरदेव आणि बसलेच आहेत, जे चालू आहे सगळी. हा, दाखवते बाकी नंतर. काय ना आता मंडपात येत आहे नवरो.
बूट काढू लागणार आहे.
पाहुणे मंडळींचं मयेकर आणि नागवेकर कुटुंबियांतर्फे हार्दिक स्वागत आहे. उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं मयेकर आणि नागवेकर या दोन्ही कुटुंबियांकडून हार्दिक स्वागत आहे. आपण विवाह विधीसाठी जमलेले आहात. इथे नेहमी जशी मंगलाष्टकं म्हणतात तशी इथे पेटीवर वाजवून मंगलाष्टकं म्हणणार आहेत, तेव्हा त्याचा आपण आनंद घ्यायचा आहे. आपल्याला अंतरपाठ धरण्यासाठी नागवेकरकरांकडून एक आणि मयेकरकरांकडून एक. लग्न म्हणजे, विवाह म्हणजे वधू आणि वर.
बघून घे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं
तो कशा खावा?
चिंतामणी.
सुमुहूर्त सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
ओंकारा तुम्ही झाली प्रगटजी मूर्ती सियजी येवोनी शुभ मंडपी वधूवरा देवोनिया शीश जा हेची नम्र पदी तुझ्या विनवणी. शुभमंगल सावधान, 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 सावधान, शुभमंगल सावधान. नांदावे सुख सागरी वधूवरा हा विधी घडोनिया आला घरा. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. वधूवराचा दोन कुळाचे, वधूवराचा दोन कुळाचे मिलन हे शुभ दिनी, मिलन हे शुभ दिनी, बोला शुभमंगल शुभ दिनी. शुभदान शुभमंगल. रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे कवन कठीण सारे दुःखच्या माऊलीचे जनी चरण कन्या वंदुनी दूर जाय पुसित पुसित डोळे परतली माय मागे शुभमंगल. लेक आहे माहेरात हे सोनं, लेक आहे सौभाग्याचं लेण, लेक आहे माहेराचं हे सोनं, लेक आहे सौभाग्याचं लेण, लेक आहे माऊलीची गुण, लेक आहे परक्याचं हे धन. शुभमंगल. चांदण्यात चांदणे हे पौर्णिमेचे, लुगड्यात लुगडे हे पैठणीचे, नवे लुगडे नेसाया हरीश वाटे, पती चंद्र माऊली पाहुनी लाज वाटे. शुभमंगल. मिठी मारून रडे आपुल्या भावंडांना, मधुर मधुर वाद्य वाजती मोददाय, वधूवर करिमाला घेऊनी सज्ज होय, जवळ जवळ आली घडी मिलनाची, मुदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची. शुभमंगल. रमत गमत येता आज नवे हो, विद्या बलं दैव बलं देव, लक्ष्मी पते ते प्रियं स्मरामि. शुभमंगल. सावधान सावधान सावधान.
बरोबर आहे. ए इथे बघ,
ठीक झालो.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
मामाकडे बघ. तो तो मामा.
इकडे बघ. फायनली झाला छोट्याचं लग्न आता. चला खाली जातो आम्ही आता. मग केला.
सांभाळते.
मित्रांनो, लग्नात कोण गावलाय बघा. तुमचा छावा आलाय, छावा. हा? छावा पण गावलाय. इकडे नीरज आहे. गर्दी बघ किती आहे गर्दी. पाठी गर्दी, वारणाची गर्दी आहे सगळी. कशा आम्ही बसलाव इकडे, दमलाव तिकडे उभे राहून आणि येऊन बसलाव आता इकडे. तिकडे चालू आहे सगळा. तेव्हा आता बसलीच सगळी इकडे आता. ए मावशे, काय नाही, गप बसली आहे. छोट्या गेलो आता, आत गेलोय, कपडे बदलून गेलो आता. चालेल, पब्लिक गेलाय आता सगळा जेवायचं गेला तिकडे. त्या साईडला जेवायचा सोय केलेली आहे आणि स्नॅक्स वगैरे तिकडे गेले सगळे. बघा, ह्यो माझा भाव, ह्यो एक आहे, ह्यो एक आहे. अरे ए बबले, ए तू पोरगो काय आहे?
नाही. होय, काय सोय पण आहे.
गुड्डी काय आहे सांग या.
हे सप्तपदी आता घेत आहे.
एवढा शुद्ध बोलू नको.
हे ह्याच्यावर चालत जाणार आहे. तू अजून चालला असेल चालेल. हा, तू बाहेर जा, खाली जा, तिकडनं खाली जा. भारीच रे, भारीच रे, भारी. कमालच रे, कमाल.
आर्टिस्ट.
मग कुणाल विचारते? हा, कुणाल दादा.
आहे.
असं असं सर अजून ओके.
हे जरा ब्लॉग बनवा.
हे जे लिहिलेलं आहे ना त्याच्यावर.
सुपारीला लावायचा पाय.
करवली करवली नवरी करवली करवली थोडी
बरोबर आहे, एक नंबर. विषय एकपदी भवसामा
बाजूला
त्याच्यावर पाय ठेवते,
ते वचन वाचायचं आहे.
वाचायचं आणि पुढे जायचं.
माईक देऊन वाचायला पाहिजे होतं रे तुला. बाजूला.
वाचन ऊर्जे द्विपदी भवसामा मनोव्रता
हे लास्टच्या कोणी मध्ये येऊ नका.
कायच पौषाय.
लास्टच्या कोणी मध्ये येऊ नका.
आता रिसेप्शनला सुरुवात झाली आहे सगळी. आता वरात चालू झाली की दाखवीन सगळं. इकडेच बसून आणि हल्लीत नाही तिकडनं अजिबात आहे. सावरतात सगळं.
कंटाळा आलाय. पप्पा पप्पा घ्या.
पप्पा बॅग सांभाळत. काय नाही. भावाची वरात निघाली. नको, नको, मी घेतो.
अरे बा अजून एक लागा पुढे नको अजून एक.
छोट्या, माझा मोबाईल कुठे आहे?
सात हॅलो हॅलो. सात फेरे मारण्यासाठी भटजी लग्नगाठ बांधतो. सात फेरे मारण्यासाठी भटजी लग्नगाठ बांधतो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने अन्वीक्षा सोबत सुखी संसाराने नांदतो.
वा.
तुझ्या पायाने
ढकल ढकल.
हे बघ, त्याच्यात दोन हे घे आणि त्याच्यावर टाक. समजलं?
सौरभ, सौरभ सावकाश.
मागून पुढे.
ए हा पाय, ए सावकाश.
दोन्ही पाय पकड वरती कर.
अन्विषा एकदाच ठेव, कापड हलवू नकोस, कापड हलवू नको, एकदाच ठेव पाय दोन्ही.
हलवू नको, एकदाच ठेव.
जो एक पाय ठेवशील तो कायम ठेव.
मस्त मस्त सुंदर. चला.
ओके. सावकाश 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 सावकाश. असू दे, उठू दे, काय नाही, काय नाही, काय नाही, उठू दे बिनधास्त.
चला मित्रांनो, येतो आता. झालं माझ्या भावाचं लग्न आता. भाव एकदम खुश आहे आता लग्न झाल्यावर. भेटूया पुढच्या ब्लॉगला. आता येतो आता. Tata, bye bye.